मित्रांनो, खूप आनंदाची अशी बातमी आहे, रेल्वे PARAMEDICALची जाहिरात आली. विशेष म्हणजे 12वीवरून सुद्धा मित्रांनो तुम्ही फॉर्म भरू शकता. कोणतं पद आहे 12वीवरून ते पण बघणार आहोत. या ठिकाणी आपल्याला मेडिकल रिलेटेड दिसतच आहेत, त्यामुळे मेडिकल रिलेटेड ज्यांचं शिक्षण झालं आहे त्यांच्यासाठी तर भरपूर पदं आहेत, परंतु 12वी पासवाल्यांसाठी सुद्धा या ठिकाणी पदं आहेत. कोणकोणते विषय 12वीला पाहिजे ते पण बघणार आहोत. वेतन जर या ठिकाणी बघितलं PARAMEDICAL कॅटेगरीमध्ये मित्रांनो हायेस्ट वेतन 44,900 म्हणजे जवळपास 45,000 प्रति महिना. आणि विशेष म्हणजे ही परीक्षा अस्सल आपल्या मातृभाषेतून मराठीमधून देऊ शकता. संपूर्ण अभ्यासक्रम, संपूर्ण माहिती मित्रांनो एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की ही माहिती मला मिळाली, अजूनही माझे मित्रमंडळी या पात्रतेमध्ये बसत आहेत, तर त्यांच्यापर्यंत सुद्धा नक्की पोहोचवा. कदाचित तुमच्या एका इन्फॉर्मेशनमुळे मित्रांनो त्यांना सरकारी नोकरी भेटून त्यांचं आयुष्य उज्ज्वल होऊ शकतं. ही जाहिरात येणार हे काय नवीन नव्हतं मित्रांनो, ही जाहिरात येणारच होती. कारण या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो तर त्यांनी जे शेड्यूल दिलेलं आहे, रेल्वेने जे या ठिकाणी शेड्यूल दिलेलं आहे, वार्षिक कॅलेंडर त्यांचं ज्या पद्धतीने जाहीर केलेलं आहे त्याच पद्धतीने हे सर्व कार्यक्रम चाललेला आहे, यामध्ये वेगळं काही नाही. त्यांनी सांगितलं होतं जानेवारी मार्चमध्ये LP येणार, आली पण जाहिरात. एप्रिल जूनमध्ये या ठिकाणी सांगितलं टेक्निशियन येणार, ती पण आली मित्रांनो. त्यांनी सांगितलं ज्युनियर इंजिनिअरिंग येणार आहे आता जुलै ते सप्टेंबरमध्ये, त्याची पण जाहिरात आली, फॉर्म भरायला त्याचे चालू आहेत. Okay, engineering, diploma, BSc physics chemistry झाला असेल तर फॉर्म भरा, लिंक त्याची पण डिस्क्रिप्शनमध्ये आहे, डिटेल व्हिडिओ पहा, व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे ती पण भरा. आणि आज जी आपण माहिती देणार आहे, ऑफिशियली जाहिरात आली त्या दिवशी मी शॉर्ट नोटीस दाखवली होती, त्याची मित्रांनो सांगितलं होतं की 2-4 दिवसामध्ये जाहिरात येईल, तर ती ऑफिशियली जाहिरात पण आलेली आहे. तर ती आज आपण पाहणार आहोत PARAMEDICAL category याच्यामध्ये. आणि ज्यांचं 10वी झालेलं आहे त्यांच्यासाठी ऑक्टोबर डिसेंबरमध्ये लेवल 1ची 10वी 12वी ग्रॅज्युएशन सगळेच भरू शकतात 10वीच्या पुढचे. तर ही लेवल 1ची सगळ्यात मोठी ही भरती असते, त्याचा पण अभ्यास चालू राहू द्या, ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये येणार आहे. मागच्या वेळेस 1,03,000ची फक्त या लेवल 1ची पदं होती, त्यामुळे ह्याला हलक्यात घेऊ नका, त्याची पण तयारी राहू द्या. हे सगळं ॲन्युअल कॅलेंडरनुसार होत आहे. वार्षिक कॅलेंडर जाहीर केलं, मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे रेल्वेने कधी कोणती परीक्षा होणार आहे त्याचं वार्षिक कॅलेंडर अगोदर जाहीर केलं आहे, त्याचा फायदा घ्या, हलगर्जी होऊ नका, जाहिरात आल्यावर अभ्यास करेल वगैरे वगैरे म्हणू नका. स्पर्धा पण तगडी असते, त्या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर आतापासून अभ्यास सुरू ठेवा. आणि तुम्हाला जर माहिती नसेल की मी 10वीवरून 12वीवरून ग्रॅज्युएशन कोणकोणती भरती यामध्ये देऊ शकतो, तर व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे तो तुम्ही पहा, किंवा तुम्ही या नंबरला कॉल करू शकता. फक्त अगोदर व्हिडिओ हा कंप्लीट पहा, म्हणजे तुम्हाला अजून माहिती भेटेल आणि त्यानंतर मग या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आपण महाराष्ट्रामध्ये असं एकमेव आपला पॅटर्न आहे, क्लास आहे, जो की तुम्हाला ही सगळी तयारी रेल्वेची live class, recorded class, notes, test फक्त 299मध्ये उपलब्ध करून दिलेलं आहेत. आणि परीक्षा मराठीमधून असते, त्यामुळे त्याची तयारीसुद्धा आपण ही मराठीमधून करून घेतो. तुम्हाला वाटतं की 299मध्ये काय काय भेटेल, तर मित्रांनो हे संपूर्ण अभ्यासक्रम रेल्वे भरतीचा, यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, मागील 10 वर्षाचं ॲनालिसिस करून कोणत्या घटकावर कसे प्रश्न विचारलेले आहेत काय सगळं डिटेलमध्ये तुम्हाला दिलं जातं. त्यामुळे न भरकटता, ओके, न भरकटता टू the point तुम्ही अभ्यास या ठिकाणी करून पटकन यशाजवळ या ठिकाणी जाऊ शकता. कारण आपल्याला माहिती पॅटर्न बऱ्यापैकी सेम राहतात. ओके, रेल्वेचा त्याच क्रायटेरिया असतो, UPSC म्हटलं त्याच क्रायटेरियामध्ये प्रश्न विचारते, त्यामुळे आपण याचा डीपमध्ये बारकाईने अभ्यास करून तुम्हाला हे सर्व घटक दिलेले आहेत.
जवळपास 523 घटक आहेत मित्रांनो. हे 523 घटक जर केलं तर मला नाही वाटत कोणतीही ताकद तुम्हाला रेल्वे भरतीत यशस्वी होण्यापासून अडवू शकते. तर जे विद्यार्थी यामध्ये जॉईन होऊ इच्छितात, जसे की रेल्वेची तर तयारी तुमची होऊन जातेच जाते, सोबत सरळ सेवेची सुद्धा मित्रांनो याच फीमध्ये सध्या तुम्हाला ऑफरमध्ये दिलं जात आहे. ॲक्च्युअल याची प्राईस 1999 आहे, परंतु सध्या ऑफरमध्ये फक्त 299 मध्ये तुम्हाला दिलं जात आहे. रेल्वेची संपूर्ण मॅथ, रिजनिंग, GK GS 523 घटक आता दाखवल्या पद्धतीने होतील. सरळ सेवेचे पण मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK extra तुम्हाला याच फीमध्ये दिलं जात आहे मित्रांनो. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहेत, 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे. लाईव्ह जर नाही पाहू शकला तर रेकॉर्डेड सुद्धा तुम्ही नंतर पुन्हा पुन्हा तुमच्या वेळेनुसार पाहू शकता. जे विद्यार्थी इच्छुक असतील तर काय करायचं, फक्त 299 मित्रांनो 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये ॲड करून घेतलं जातं. यामध्ये ॲड झाल्यानंतर तुम्हाला काहीच एक्स्ट्रा करायची गरज पडत नाही, कारण सगळंच तुम्हाला यामध्ये भेटते. Notes, test, live class, recorded class. Okay, तर याचा तुम्ही नक्की नक्की आणि टेस्टसुद्धा, तर याचा तुम्ही नक्की नक्की लाभ घेऊ शकता. तर या ठिकाणी आपण आता PARAMEDICAL कॅटेगरी, ओके, PARAMEDICAL कॅटेगरीची जाहिरात मित्रांनो आत्ता नुकतीच प्रसिद्ध झाली, लगेचच मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी बघू शकता, याच्यावरून तुम्हाला कळेल की PARAMEDICAL म्हणजे या ठिकाणी मेडिकल रिलेटेड म्हणजेच आरोग्य विभागाच्या रिलेटेड, रेल्वेमध्ये आरोग्य विभागाच्या रिलेटेड ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ओके, आणि याचे ॲप्लिकेशन करायला कधीपासून सुरू होणार आहे तर इथं जर आपण बघितलं 17/8 पासून, ओके, म्हणजे 17 तारखेपासून, आता या महिन्यातल्या 17 तारखेपासून ते पुढच्या महिन्यातल्या 16 तारखेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. एक महिना तुम्हाला अर्जाला दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला जाहिरात येण्याच्या अगोदरच मित्रांनो मी 5-7 दिवस सांगत आहे, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी अपडेट संपूर्ण भेटून जाईल. हे त्याचा टाईम पिरियड दिलेला आहे तुम्हाला. तर जसं की या ठिकाणी बघितलं तर आपल्याला हे सगळ्या कॅटेगरी आहेत आणि वेतन जसं स्क्रीनवरती मी तुम्हाला सांगितलं, हायेस्ट वेतन जे आहे लेवल 7चं पद यामध्ये हायेस्ट आहे डायटिशियन नावाचं, तर त्याला 44,900 एवढं या ठिकाणी पगार आहे. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी तुम्हाला कोरोनामुळे 3 वर्षे पण वाढवून भेटलेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो कुठं लिहिलेलं आहे ते, जेणेकरून तुम्हाला सगळं ऑफिशियली भेटणार आहे. ओके, तर डायटिशियन आहे, नर्सिंग सुपरिटेंडिंग आहे, ओके, त्यानंतर ऑडिओलॉजिस्ट आहे, स्पीच थेरपिस्ट, क्लिनिकल फिजिओलॉजिस्ट आहे, ओके, डेंटिस्ट हायजेनिस्ट आहे, ओके, असं डायलिसिस, हेल्थ सगळे या ठिकाणी आहेत. मग आता हे सगळ्यांचं या ठिकाणी तुम्हाला तर सगळी पात्रता वगैरे तुम्हाला त्या त्या रिलेटेड पाहिजे आहे हे तर लक्षात आपल्याला आलंच असेल. परंतु बऱ्याच जणांचं आता लक्ष असेल की बाबा 10वीवरून मग ह्यामध्ये कोणतं आहे, सगळं तर या ठिकाणी दिसत आहे. तर 10वीवरून जे पद आहे लेवल 2चं पद आहे मित्रांनो, ह्या लेवल दिलेले आहेत. ओके, हे काय दिलेले आहेत लेवल, आपल्याला माहिती आहे. जे TCचं पद असतं ते पण लेवल 2चंच असतं आणि स्टेशन मास्टरचं लेवल 6चं असतं, पण स्टेशन मास्टरपेक्षाही एक लेवल यामध्ये जास्त आहे 7. स्टेशन मास्टरचं लेवल 6चं पद असतं हे आपल्याला माहिती आहे. रेल्वेमध्ये जेवढं लेवल जास्त तेवढी तुम्हाला पगार जास्त असते, इथं तुम्हाला दिसलंच असेल. ओके, इथं तुम्हाला दिसलंच असेल, जेवढी लेवल जास्त तेवढी पगार जास्त. ओके, हे सगळे आता लेवल जर या ठिकाणी तुम्हाला दाखवल्या तर ह्या लेवल आपण या ठिकाणी बघू शकता. ओके, लेवल 2 ते लेवल 7पर्यंत, लेवल 7ला 44,900 आहे आणि लेवल 2ला 19,900 आहे. मग जे 12वीवर पद आहे मित्रांनो तर ते कोणतं आहे, फील्ड वर्करचं पद आहे. कोणतं आहे? फील्ड वर्करचं पद आहे. फील्ड वर्कर म्हणून या ठिकाणी त्या लेवल 2मध्ये टाकलेलं आहे. लेवल 2 19,900 त्याला वेतन तुम्हाला भेटणार आहे, हे आपण या ठिकाणी बघू शकता. ओके, आणि यासाठी आपल्याला आनंदाची गोष्ट अशी आहे मित्रांनो की तुम्हाला या ठिकाणी कोरोनामुळे 3 वर्ष एज रिलॅक्सेशनसुद्धा भेटलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे 18 ते 33 जनरली वय आहे, परंतु यामध्ये जर 3 वर्ष तुम्ही ॲड केली तर ओपनसाठी 1836पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, 18 ते 36पर्यंत. मग इथं जर आपण या ठिकाणी बघितलं हे संपूर्ण एलिजिबिलिटी वगैरे काय आहे, 12वीवरून जरी असलं तर 12वीला या ठिकाणी त्यांनी कोणकोणते विषय मागवलेले आहेत ते सुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. ओके, कारण त्यांनी तसं स्पेसिफिकेशन ठेवलेलं आहे 12वीला. ओके, तर ते पण आपण बघूया. 1/3 या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग आहे. रेल्वेच्या प्रत्येकच गोष्टीला निगेटिव्ह मार्किंग असते, म्हणजे चुकीचा प्रश्न तुम्ही सोडवला की तुमचे बरोबरमधले पण मार्क कमी होतात, असं त्याचं सिस्टम असते. त्यामुळं अंदाजपंच काही सोडवायचे नाही, टू the point या ठिकाणी जेवढं येतं आहे परफेक्टली तेवढं सोडवायचं आहे. ओके, हां, तर या ठिकाणी आपल्याला डिटेलमध्ये जर आपण या ठिकाणी बघितलं तर तुम्ही भारताचा नागरिक वगैरे असावा हे तर सगळं दिलेलं आहे. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला डेट ऑफ बर्थ तुमची किती ते किती असायला पाहिजे जेणेकरून तुम्ही फॉर्म भरू शकता असं या ठिकाणी दिलेलं आहे. आणि परत यामध्ये तुम्हाला सूट पण दिलेला आहे. SC ST candidate असाल, जसं की मी तुम्हाला 18 ते 36 सांगितलं, त्यामध्ये 5 वर्षे ॲड करा. OBC असेल नॉन क्रिमिनलमध्ये तर 3 वर्षे ॲड करा, म्हणजे 39 वर्षापर्यंत OBCवाले देऊ शकतात. तसंच या ठिकाणी एक सर्व्हिसमॅन, दिव्यांग उमेदवार असतील आणि बाकीचे या ठिकाणी आपण विडो वगैरे महिलांसाठी पण या ठिकाणी रिलॅक्सेशन दिलेलं आहे, तर ते तुम्ही या ठिकाणी डिटेलमध्ये बघू शकता. आणि आता जागा जर या ठिकाणी कमी असल्या, ठीक आहे, जागा किती आहेत ते पण बघूया. जागा जरी कमी असल्या तरी फॉर्म का भरावा रेल्वेचा, तर रेल्वेचा मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला अपकमिंग तर भरपूर आहेत, याच्यामुळं काय होईल, तुमच्या पुढच्या जे येणाऱ्या भरत्या आहेत त्याचा पण अभ्यास होऊन जाईल. ओके, जरी पदं कमी असले तरी, जसं की पुढं ग्रुप डीची येणार आहे, NTPCची येणार आहे. ओके, तिथं तुम्हाला माहिती आहे हजारो लाखो पदं असतात. ओके, मागच्या जाहिरातीवरून जर आपण अनुभव घेतला तर मग ह्याच्यात दुसरी म्हणजे तुमचा इथं लॉस काय होत नाही, कारण तुमची फी महागारी भेटते. ओके, जे आता अनरिझर्व्ड पुरुष उमेदवार आहेत आणि जे OBCचे पुरुष उमेदवार आहेत तर त्यांना सुरुवातीला 500 भरावे लागते, परंतु ते ॲपियर जरी झाले परीक्षेला नुसते जाऊन जरी भेटले, बसले त्या एक्झाम हॉलमध्ये, तरी पण त्यांचे रिफंड केले जातात मित्रांनो 400 रुपये. म्हणजे त्यांना किती पडले हो फी, फक्त 100 रुपये फी पडली. ओके, 100 रुपये फी पडली. आणि हे अनरिझर्व आणि OBCचे पुरुष उमेदवार जर सोडले तर सगळ्या महिला, सगळ्या कॅटेगरीतल्या, ओपन असू द्या, OBC असू द्या, ह्या सगळ्या महिलांना मित्रांनो या ठिकाणी आणि बाकीच्या सगळ्या कॅटेगरी, ह्या दोन पुरुष उमेदवार अनरिझर्व आणि OBC सोडले तर बाकीच्या सगळ्या कॅटेगरीला फक्त 250 रुपये सुरुवातीला आहे. तुम्ही परीक्षा हॉलमध्ये नुसतं जाऊन जरी बसला तरी पण तुमच्या 250च्या 250 फी तुमच्या बँक खात्यामध्ये रेल्वे काय करते, रिटर्न करते, हे या ठिकाणी स्पष्टपणे दिलेलं आहे. त्यामुळं फीचा तर ताण घ्यायचा नाही, तुम्हाला तर किती पडले, 0 रुपये पडले. आणि फक्त ओपन आणि OBCच्या पुरुष उमेदवारांना 100 रुपये आहे, बाकी सगळ्यांना 0 रुपये फी आहे, हे तर आपल्याला स्पष्टपणे दिसलेलं आहे. मग आता बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटलं असेल की बाबा सर अजून या ठिकाणी महत्त्वाची म्हणजे पहिल्यांदा सांगा कोणत्या पदासाठी काय पात्रता लागते, मिनिमम क्वालिफिकेशन काय लागतं आहे. मग इथं जर आपण या ठिकाणी बघितलं तर तुम्हाला काय सांगितलं मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तर नर्सिंग सुपरिटेंडेंट हे पद आहे, तर नर्सिंग रिलेटेड तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. ठीक आहे, तुमचं या ठिकाणी जर आपण या ठिकाणी बघितलं तर नर्सिंग रिलेटेड, आता ही फक्त त्याच्या रिलेटेड सांगणार, कारण एवढं सगळं जर वाचत बसलं तर काय होईल मित्रांनो, भरपूर पद आहेत आणि आपला व्हिडिओ खूप असा मोठा होऊन जाईल. त्यामुळे फक्त नर्सिंग सुपरिटेंडेंट, तर तुम्ही नर्सिंग रिलेटेड असाल तर याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि व्यवस्थित वाचायचे की तुमच्याकडे ही पद आहे का, किंवा ही जाहिरात मी टेलिग्रामवर टाकतोय तिथून पाहू शकता. ओके, कार्डिक टेक्निशियन तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मित्रांनो तुम्हाला ECG related या ठिकाणी काय पाहिजे आहे तर त्या रिलेटेड तुम्हाला नॉलेज पाहिजे आहे किंवा डिप्लोमा तुमचा पाहिजे आहे. ओके, कार्डिओलॉजी रिलेटेड, ठीक आहे, cardiology lab investigation, okay, ECG related, तर हे या ठिकाणी तुम्हाला पाहिजे आहे. त्यानंतर या ठिकाणी क्लिनिकल सायकोलॉजिस्ट, तर या ठिकाणी जर आपल्याला काय पाहिजे, master degree in clinical psychology, ठीक आहे, social psychology from recognised university, ठीक आहे, सोशल सायकोलॉजी असेल तरी ते चालेल किंवा क्लिनिकल सायकोलॉजी असेल तरीसुद्धा चालू शकतं, तर हे या ठिकाणी बघू शकता तुम्ही. त्यानंतर ECG technician, पुन्हा तेच मित्रांनो तुम्हाला त्याचे कार्डिओलॉजीमध्ये या ठिकाणी तुम्हाला काय पाहिजे आहे तर तुम्हाला या ठिकाणी स्पेसिफिकेशन पाहिजे आहे. ओके, ECG technician. त्यानंतर फील्ड वर्कर, मी आता जे तुम्हाला सांगितले का फील्ड वर्कर हे पद जे आहे ते या ठिकाणी फक्त या ठिकाणी कोण कोण भरू शकतात, जसं की 12वीवरून तुम्हाला म्हटलं होतं 19,200, सॉरी 19,900 आहे, लेवल 2चं पद आहे, म्हणजे लेवल 2चं म्हणजे या ठिकाणी जे TC सारखे वगैरे पदं असतात तिथं लेवल तुम्हाला दिलेले आहे, त्या ठिकाणी लेवल बघू शकता. ओके, ही लेवल आहे. मग ही लेवल जर बघितलं तर याची लेवल किती आहे मित्रांनो, लेवल 2चं आहे. ओके, ट्रेन क्लर्कसुद्धा लेवल 2चंच पद असतं, त्या लेवलचं पद आहे. ओके, आणि 12वीवरून भरतात, तर कोण कोण पाय भरू शकतं, इथं फक्त तुम्हाला काय सांगितलं मित्रांनो, 12वीला काय सांगितलेलं आहे, 12वी इन सायन्स म्हणतंय, आणि कोणते विषय पाहिजेत, बायोलॉजी किंवा केमिस्ट्री. बायोलॉजी असेल तरी पण चालेल किंवा केमिस्ट्री असेल तरी पण चालेल. ठीक आहे, बायोलॉजी सायन्स मग ते विषय पाहिजेत, मग बाकी तुमचं मॅथ असेल, फिजिक्स असेल, पण त्यामध्ये केमिस्ट्री पाहिजे. आणि मला माहिती जसं की जोपर्यंत माझं नॉलेज आहे केमिस्ट्री आणि बायोलॉजी, ओके, दोन्हीपैकी एक तर प्रत्येकालाच असतं. ए ग्रुपला म्हटलं <clears throat> chemistry तर असतोच, बी ग्रुपला बायोलॉजी तर असतोच. ठीक आहे, त्यामुळं मला वाटतं 12वी सायन्सवाले सगळे या ठिकाणी पात्र असू शकतात. इथं थोडं झूम करून दाखवतो, कारण महत्त्वाची अट आहे, बरेच विद्यार्थी या ठिकाणी विचारपूस 12वीवाले करत आहेत या पात्रतेनुसार. तर तुमच्याकडे जर ही पात्रता असेल 12वीला, ओके, 12वीला सायन्स पाहिजे आहे आणि त्यामध्ये बायोलॉजी किंवा केमिस्ट्री दोन्हीपैकी एक विषय पाहिजे आहे, बाकी दुसरे विषय असतील तरी चालतील. ठीक आहे, तिथं काय म्हणजे स्पेसिफिकेशन नसतं ग्रॅज्युएशनसारखं की तुम्हाला फिजिक्समध्ये फिजिक्सच पाहिजे वगैरे असं काही नसतं, तिथं दोन्हीपैकी एक कोणता तरी विषय तुम्हाला पाहिजे आहे. मग त्याच्यासोबत तुमचं दुसरे कोणतेही विषय असू द्या, ओके, फिजिक्स, मॅथ, बाकीचे जॉग्राफी कोणतेही असू द्या, त्याचं काही घेणं देणं नाही, फक्त दोन्हीपैकी एक असेल तरी पण या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता.
दुसरं जर या ठिकाणी बघितलं तर तुम्हाला हेल्थ अँड मलेरिया इन्स्पेक्टर पाहिजे आहे मित्रांनो. तर त्या रिलेटेड तुमचं काय पाहिजे या ठिकाणी आपल्याला त्या रिलेटेड एज्युकेशन या ठिकाणी पाहिजे आहे की 1 वर्षाचा तुमचा नॅशनल ट्रेड सर्टिफिकेट या ठिकाणी पाहिजे आहे हेल्थ सॅनिटरी इन्स्पेक्टर या रिलेटेड. ठीक आहे, इथं आपण या ठिकाणी बघू शकता. तर हे लेवल 6चं चांगलं पगार आहे मित्रांनो, 35,400 पात्रता असेल तर बघू शकता. त्यानंतर लॅबोरेटरी असिस्टंट ग्रेड सेकंड यासाठी जर बघितलं तर आपल्याला त्या रिलेटेड आपल्याला lab technician, medical lab technician related आपल्याला डिप्लोमा वगैरे पाहिजे आहे. तर ही पात्रता तुम्ही झूम करून किंवा याचा स्क्रीनशॉट काढून पाहू शकता किंवा ही PDF मी टेलिग्रामवर आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवर टाकतोय, तिथून तुम्ही पाहून घ्या. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी परफ्युजनिस्ट म्हणून एक पद आहे मित्रांनो. तर या ठिकाणी लेवल 6चं चांगलं पद आहे. तर त्या रिलेटेड आपल्याला काय पाहिजे मित्रांनो, परफ्युजन टेक्नॉलॉजीमध्ये या ठिकाणी काय पाहिजे, डिप्लोमा पाहिजे आहे. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे किंवा अजून तुम्हाला एक त्याच्या रिलेटेड दिलेलं आहे. त्यानंतर फिजिओथेरपिस्ट ग्रेड सेकंड यासाठी काय पाहिजे मित्रांनो, फिजिओथेरपिस्टमध्ये आपल्याला डिग्री पाहिजे आहे, बॅचलर डिग्री पाहिजे आहे आणि 2 वर्षाचा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्ससुद्धा तुम्हाला मागितलेला आहे. त्यानंतर रेडिओग्राफर एक्सरे टेक्निशियन यासाठी सुद्धा तुम्हाला काय पाहिजे, एक्सरे टेक्निशियन रिलेटेड या ठिकाणी तुमचं डिप्लोमा झाला पाहिजे, कोर्स झाला पाहिजे आहे. 29,200 पेमेंट आहे, लेवल 5चं पद आहे. फार्मासिस्ट आहे पद मित्रांनो, एंट्री ग्रेड म्हणून या ठिकाणी. तर या रिलेटेड आपल्याला काय पाहिजे आहे, तर या रिलेटेड आपल्याला 12वी सायन्स पाहिजे आहे, डिप्लोमा इन फार्मसीमध्ये, ओके, डिप्लोमा इन फार्मसीमध्ये पाहिजे आहे. आणि सोबत काय पाहिजे मित्रांनो, तर तुम्ही या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशनसुद्धा या ठिकाणी झालेलं पाहिजे आहे. ठीक आहे, रजिस्ट्रेशनसुद्धा या ठिकाणी झालेलं पाहिजे आहे, हे आपण या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे, त्या रिलेटेड मग म्हणजे या ॲक्टनुसार, फार्मसी ॲक्टनुसार, ओके. किंवा बॅचलर डिग्री पाहिजे आहे फार्मसीमध्ये, recognise university and register in या ठिकाणी, म्हणजे बॅचलर डिग्री असेल तरी चालू शकतं, म्हणजे बी फार्मसी असेल तरी चालू शकतं, डी फार्मसी असेल तरीसुद्धा चालू शकतं, हे लक्षात ठेवा. डायलिसिस टेक्निशियन यामध्ये BSc आपल्याला पाहिजे आहे मित्रांनो, तर हॅमिओ डायलिसिसमध्ये BSc plus diploma पाहिजे आहे त्याच्या रिलेटेड. आणि किंवा आपल्याला पुढं आपल्याला काय केलेलं आहे त्या रिलेटेड अजून एज्युकेशन मागितलेलं आहे, ते असेल तर भरू शकता. ऑप्टोमेट्रिस्टसाठी सुद्धा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जवळपास या ठिकाणी 25,500 एवढं वेतन आहे मित्रांनो. आणि इथं सुद्धा काय पाहिजे तुम्हाला, तर त्या रिलेटेड टेक्निकल एज्युकेशन तुमचं पाहिजे आहे. ओके, हां. त्यानंतर लॅबोरेटरी सुपरिटेंडंट म्हणून आहे, लॅबोरेटरी सुपरिटेंडंट, मग लॅबोरेटरी सुपरिटेंडंट लेवल 6चं पद आहे, चांगलं पद आहे मित्रांनो. तर BSc बायोकेमिस्ट्रीमध्ये पाहिजे आहे किंवा microbiology, life science, okay, BSc with chemistry biology as main किंवा ते ऑप्शनल असेल तरी चालेल, किंवा subsidiary subject or equivalent plus, okay, इथं सुद्धा भरपूर या ठिकाणी भरू शकतात. ठीक आहे, हां, ऑर इक्विलंट्स प्लस या ठिकाणी lab technician DMLT or equivalent असं दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे BSc तुमचं biochemistry, microbiology, life science, BSc with chemistry, biology, okay, हे जरी असेल तरीसुद्धा या ठिकाणी चालू शकतं. भरपूर विद्यार्थी याला पात्र असू शकतात. 35,400 एवढं याचं वेतन आहे मित्रांनो. किती, 35,400.
त्यानंतर डेंटल हायजिनिस्ट. डेंटल हायजिनिस्ट म्हटल्यावरती या ठिकाणी तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, तर या ठिकाणी डेंटल हायजिनिस्ट म्हटल्यानंतर तुम्हाला काय सांगितलेलं आहे, एक तर डिग्री पाहिजे तुमची सायन्स बायोलॉजीमध्ये आणि सोबतच तुमचा काय पाहिजे मित्रांनो, डिप्लोमा सर्टिफिकेट पाहिजे 2 वर्षाचा डेंटल हायजिनिस्ट म्हणून. ठीक आहे, आणि अजून तुम्हाला या ठिकाणी त्या रिलेटेड दिलेले आहेत, तर ज्यांचं त्या रिलेटेड झालं आहे ते पाहू शकता. त्यानंतर डायटेशियन्स या नावाचं या ठिकाणी मित्रांनो लेवल 7चं पद आहे, 44,900ला वेतन आहे. तर BSc काय पाहिजे, BSc science graduate पाहिजे आहे with post graduate diploma in dietitian. मग पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा डायटिशियनमध्ये झाला असेल तरीसुद्धा या ठिकाणी तुम्ही डायटिशियनला फॉर्म भरू शकता. 44,900 चांगलं वेतन आहे. त्यानंतर बघा कॅथ लॅबोरेटरी टेक्निशियन 35,400 एवढं याला वेतन आहे. मग इथं जर आपण बघितलं BSc and diploma from reputed cardiac lab and cardiac profession, okay, त्या रिलेटेड जर असेल तर तुम्ही या ठिकाणी भरू शकता. त्यानंतर ऑक्युपेशनल थेरपिस्ट यासाठी जर आपण बघितलं तर काय सांगितलं मित्रांनो, तर आपल्याला हे लेवल 6चं 35,400 पेमेंट आहे. तर 12वी सायन्स पाहिजे आहे आणि डिप्लोमा अँड डिग्री ऑक्युपेशनल थेरपीमध्ये तुमचा डिग्री किंवा डिप्लोमा पाहिजे आहे. ओके, तर यासाठी चांगलं आहे. ऑडिओलॉजिस्ट अँड स्पीच थेरपिस्ट यासाठी जर आपण बघितलं तर बॅचलर डिग्री पाहिजे मित्रांनो, त्या रिलेटेड त्याच आता सांगितलेल्या याच पदामध्ये, तर लेवल 6चं पद आहे हे सुद्धा. स्पीच थेरपिस्ट यासाठी BSc आपल्याला स्पीच थेरपिस्टमध्ये पाहिजे आहे, 2 वर्षाचा एक्सपिरियन्ससुद्धा त्यांनी मागितलेला आहे. स्पीच थेरपिस्ट लेवल 2चं लेवल 5चं पद आहे, चांगले वेतन आहे, तर ह्यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. तर असं जर या ठिकाणी आपण बघितलं तर एकूण 20 पदं आहेत मित्रांनो. तर जे जे ज्या ज्या पदासाठी या ठिकाणी पात्र असतील तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरताना या ठिकाणी तुम्हाला ऑटोमॅटिक रेफरन्स देण्याचा या ठिकाणी ऑप्शन येईल, प्रेफरन्स देण्याचा या ठिकाणी ऑप्शन येणार आहे. मग इथं जर बघितलं तर रेल्वे झोननुसार त्यांचे काय केले आहेत मित्रांनो, या ठिकाणी पोस्टसुद्धा दिलेले आहेत. Okay, RRB Ahmedabad, RRB Prayagraj, okay, Ajmer. मग आपण कुठं भरायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं हे भोपाळ, भुवनेश्वर, बिलासपूर, ओके, चंदीगड, चेन्नई, ठीक आहे, त्यानंतर गोरखपूर आहे, गुवाहाटी आहे, त्यानंतर या ठिकाणी जम्मू श्रीनगर आहे, ओके, कोलकाता आहे. मग आपल्याला तिकडे जाऊन चालेल का? नाही. मग आपण कुठं भरायचं आहे तर मुंबईसाठी भरायचं आहे. कुठं भरायचं आहे मित्रांनो, मुंबईसाठी या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरायचा आहे. मग मुंबईसाठी ह्या जागा आहेत, आपण या ठिकाणी बघू शकता. टोटल जर या ठिकाणी मुंबईसाठी, फक्त मुंबईसाठी बघितल्या, ओके, इथं आपल्या परप्रांतीय पण काही येऊ शकणार नाहीत कारण त्यांना तिकडे भरपूर जागा आहेत आणि आपण मराठीमधून पेपर देऊ शकता. तर टोटल 236 जागा या आपल्या फक्त मुंबईसाठी असणार आहेत. ओके, फक्त आपल्या मुंबईसाठी किती मित्रांनो, तर 236 असणार आहेत. मग आता बघा फील्ड वर्कर आपण बघितलं होतं, फील्ड वर्कर या ठिकाणी जर आपण बघितलं तर ठीक आहे, फील्ड वर्कर तर या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी आपल्याला फील्ड वर्करच्या जर जागा बघितलं तर इथं या ठिकाणी टोटल जागा आपल्याला दिसून येत आहे. ठीक आहे, वेस्टर्न रिजन या ठिकाणी जर या ठिकाणी बघितलं तर टोटल आपल्याला या ठिकाणी 4 जागा आहेत. आता तुम्हाला असं खूपच कमी जागा, येस ही रिॲलिटी आहे मित्रांनो, कमी म्हणून फोडून सांगितलं.
परंतु तुम्ही याचा अभ्यास जर केला तर तुमचा पुढं ग्रुप डीला लाखो जागा असतात, तुम्हाला तर माहिती, गेल्या वर्षी 1,03,000 जागा आल्या होत्या, मग त्यासाठी तुमची तयारी होऊन जाईल. ठीक आहे, जर तुम्ही याचा अभ्यास केला तर. आणि फीचं तर काही ताण घ्यायची गरजच नाही. ठीक आहे, आपला तर कोर्स 299मध्ये आहे, जर तुम्ही इच्छुक असाल मार्गदर्शन त्यामध्ये तुम्हाला याचं पण भेटणार आहे, त्याचं पण भेटणार आहे. ठीक आहे, त्यामुळे त्याचं काही ताण घ्यायची गरजच नाही. इथं पण तुमची सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी मॅथ, रिजनिंग, GK, GSचं तयारी होईल आणि ते पुढं तुम्हाला उपयोगी येणारच आहे. त्यामुळे हे तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ओके, चला तर हे झालं मित्रांनो, तुम्हाला हे कॅटेगरीनुसार पुढचं काय बघायची गरज नाही, कारण आपल्याला फक्त मुंबई रिजनचं या ठिकाणी पाहायचं होतं. ओके, आणि तुमचा सिलेबस जो आहे, तुमचा टेक्निकलचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे सिलेबस. ओके, हा टेक्निकलचा सिलेबस आहे, हा टेक्निकलचा तुम्ही सेल्फ करायचा आहे. आपल्या कोर्समध्ये हा टेक्निकलचा सिलेबस होत नाही. आपल्या कोर्समध्ये काय होणार मित्रांनो, तर कॉमन जो सिलेबस आहे, okay, common for all post, म्हणजे जो NTPCचा सिलेबस आहे, जो ग्रुप डीचा आहे, ELPचा स्टेज 1चा सिलेबस आहे, टेक्निशियनचा स्टेज 1चा सिलेबस आहे. ठीक आहे, ह्या सिलेबस या ठिकाणी तुम्हाला कॉमन असतो सगळ्यांसाठी. आणि हा आपण परफेक्ट केला की तुम्हाला NTPC, group D काहीच नाही, याच्या पलीकडे काहीच करायचं नसतं, कारण त्याचाच हा सिलेबस आहे. तर हा कंप्लीट तुम्हाला 523 पॉईंटमध्ये सगळ्याच्या सगळे तुमचे कव्हर होणार, यामध्ये नो डाऊट हे सगळे कॉमन फॉर ऑल पोस्ट. तर हे तुमचा सर्व सिलेबस आपल्या ह्या कोर्समध्ये कंप्लीट होणार आहे. तर अप्लाय करण्यासाठी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय मित्रांनो. संपूर्ण जाहिरात मी या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही संपूर्ण जाहिरात मी टेलिग्रामवरती टाकतोय, तिथून तुम्ही पाहून घ्या. 17 तारखेपासून या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात होणार आहेत. ओके, एकूण 16 तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, 16 तारखेपर्यंत. तर ही डेट तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. पण जसं 17 तारखेला लिंक ओपन होईल तसं फॉर्म भरायला सुरुवात करा, कारण नंतर नंतर काय होतं मित्रांनो, फॉर्म भरायला खूप अडचणी येतात, सर्व्हर डाऊन असतं, त्यामुळे नंतर मग उगाच मनस्ताप होतो. जिथं तासभर फॉर्म भरायला लागायचे तिथं उगाच दिवस दिवस वाया जातो, मनस्ताप होतो, अभ्यासातून दुर्लक्ष होतं. त्यामुळे शेवटच्या तारखेची वाट बघू नका, सुरुवातीलाच फॉर्म भरायला चालू ठेवा. जसं की रेल्वे भरती मराठीतून, हां ते राहिलं सांगायचं, नाहीतर एवढं सांगायचं परत विद्यार्थी म्हणा सर मराठीमध्ये तुम्ही थंबनेल तर लिहिलेलं आहे, कुठेही मराठी आपली मातृभाषा कुठे आहे? तर बघा मीडियम ऑफ एक्झामिनेशन या ठिकाणी जर आपण बघितलं, ओके, जाहिरातीमध्ये 14.1चा मुद्दा, तर इथं स्पष्टपणे दिलेला आहे. ही जी काही कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे त्याला CBT म्हणतो, तर ती इंग्लिश, हिंदी आणि अजून 13 इंडिया रिजनल लँग्वेजमध्ये भारताच्या होणार आहे. त्यापैकी आपल्या मित्रांनो मातृभाषेमध्ये आपल्या मराठीमध्ये या ठिकाणी होणार आहे. इथं आपण या ठिकाणी बघू शकता, आपल्या मराठीमध्ये ही परीक्षा होत असते. ठीक आहे, आपल्या मराठीमध्ये ही परीक्षा होत असते, त्यामुळे काही ताण घ्यायचा नाही. प्रत्येक प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मराठीमधून तुम्ही सोडवू शकता. ठीक आहे, सोडवू शकता, या ठिकाणी आपण बघू शकता. त्यामुळे काय ताण घ्यायची गरज आहे का? नाही. अस्सल मराठीमधून आपला अभ्यास चालू ठेवा. आणि मराठीमधून तयारी करायची असेल तर तुम्हाला सांगितलंच आहे मित्रांनो, live class, recorded class, note test फक्त सध्या ऑफरमध्ये 299मध्ये आहे. लवकरच फी 1999 होणार आहे, तर त्याच्या अगोदर तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. वर्षभर या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे रेल्वेने वेगवेगळ्या जाहिराती या ठिकाणी येणार असं कॅलेंडर दिलेलं आहे. फक्त दिलं नाही तर रेल्वेने जवळपास 70% जाहिराती काढून पण या ठिकाणी दिलेल्या आहेत. ऑलरेडी त्याचे फॉर्म पण भरलेले आहेत विद्यार्थ्यांनी. LP, technician, RPF, ज्युनियर इंजिनिअरिंगचे सध्या चालू आहेत फॉर्म भरायला, त्याचा पण व्हिडिओ मी डिटेलमध्ये बनवलेला आहे. पॅरामेडिकलचे 16 तारखेपासून आता फॉर्म भरायला सुरुवात होत आहे, 17 तारखेपासून. ओके, त्याचा आत्ताच आपण ह्या व्हिडिओमध्ये त्याची माहिती पाहिली. आता राहिले कोणते फक्त मित्रांनो, तीनच राहिल्या. Okay, NTPC graduate, NTPC under graduate, ह्याची येताना एकच जाहिरात येते दोन्हीची. ठीक आहे, दोन्हीची पात्रतेनुसार तिथं फक्त सिलेक्ट करायचे असतात पोस्ट, प्रेफरन्स द्यायचे असतात या दोन्हीसाठी, याची काय वेगळी येत नसते. आता राहिली फक्त मग ही एक, त्यानंतर लेवल 1ची एक आणि मिनिस्ट्रियल आयसोलेटेड एक, म्हणजे हे तीन राहिल्या फक्त या वर्षाच्या. मग आता सगळ्यात महत्त्वाच्या तर ह्या तीनच आहेत. ठीक आहे, याला ज्याने झोकून दिलं मग ते जाहिरात आल्यावर करेल वगैरे म्हणण्यामध्ये तुम्ही उगीच स्वतःला हे करू नका, मनोरंजन स्वतःच करून घेऊ नका. त्यामुळे आतापासून अभ्यास चालू करा, कसाही करा, सेल्फ करा, तुम्ही कुठंही क्लासेस लावत असाल लावा, काही तुमच्या सेल्फ तुम्हाला सिलेबस तर दिलेला आहे हा सिलेबस. ओके, आणि एवढ्या स्वस्तामध्ये तुम्हाला पुस्तकसुद्धा कुठं भेटणार नाही मित्रांनो. ठीक आहे, 299मध्ये, तेही टू the point. नाहीतर आजकाल उगाच ह्याचा कवर कार्ड त्याला बसव तर ठीक आहे, आणि त्यामुळे काय होतं, दिशा भरकटते. कोणत्या घटकावरती, यातल्या प्रत्येक घटकावरती कसा, कोणता, कधी, कोणत्या परीक्षेला, कोणत्या शिफ्टला प्रश्न विचारला, हे सगळं तुम्हाला यामध्ये भेटत असतं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, हे सगळं 523 घटक, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, हे सगळं तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे. फक्त 299मध्ये नोट्स आहेत, टेस्ट आहेत, लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहेत. ओके, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी भेटत आहे. तर याचा तुम्ही नक्की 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 ऑफर संपण्याच्या अगोदर लाभ घ्यायचा आहे. ठीक आहे, तर अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवर नंबर दिसतोय 7248930176, या नंबरवरती तुम्ही अधिक माहितीसाठी संपर्क साधू शकता, व्हॉट्सअप करू शकता. ओके, तुम्हाला याबद्दल सर्व डिटेल माहिती अजून दिली जाईल. तर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.